तर हे बघा, मी आता काळाराम मंदिराच्या इथे आलेलो आहे. हा काळाराम मंदिराचा दरवाजा आहे. ठीक आहे, इथं क्लिअर दिसते काळाराम मंदिर. मी आता आतमध्ये जात होतो. मंदिरामध्ये बघा,
ओ इकडे का रे भाऊ, दादा वो चप्पल स्टैंड है, चप्पल चप्पल जूते स्टैंड इकडे. वो चप्पल जूता इधर निकालो, वो इधर फेंक देते बाद में बाहर. हेलो, इधर स्टैंड पे निकालो. हाँ मंदिर में जाना, इधर निकाल दो ना. इधर स्टैंड निकाले, चप्पल जूते लिए बना के रख, बाद में पैर से फेंक देंगे, बाद में आप ही ढूंढते बैठेंगे चप्पल जूता किधर गए. ले बरे बरे, रहने दो रहने दो रहने दो रहने दो, जाके आओ.
एक मिनिट, फ्लॅग पंचशिलीचा हे बघा, ते पंचशिलीचा झेंडा आहे आणि इथं
हाँ जाओ भाई. भैया स्टैंड इकडे है, चप्पल बूटा स्टैंड वर काढा. क्या भी घूमते थे रास्ते.
ते ला, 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 लालवाले
तुम्हारा कौन सा इधर निकाल दो सर. हाँ इधर निकाल लो, कोई बात नहीं, उसको आपके अच्छे से दे देना को कोई पेन के जाएगा भाई, इसलिए
माझी
स्टैंड इधर है.
उठालो वो चप्पल वो स्टँड
चप्पल जूता जिसका होगा इधर ले लो, स्टैंड वर गया.
हे बघा, या स्टँडवर का
हाँ इस पे निकालो सर, इधर निकाल दो, कोई नहीं दिया. हाँ इधर निकालो, इनके कुर्सी के पास भी निकाल दो.
दादा, हो दादा, तिथे खुर्च्या खाली ठेवली.
हाँ रहने दो सर, कोई प्रॉब्लम नहीं, जाके आओ आप.
अप्रतिम झालं, मनात पण नव्हतं, रात पण नाही आणि कंगाळ बसून पण नव्हतं.
हे बघा, हे काळाराम मंदिर आहे आणि इथंच हे आता असं हे केलेलं आहे. हा मंदिराचा दरवाजा ज्यावेळेस बंद होता, मतलब अस्पृश्य लोकांना इथे येण्यासाठी बंदी होती, त्यावेळेस हाच दरवाजा ओपन नव्हता किंवा इथे येण्यासाठी त्यांना बंदी होती.
हे बघा, चला तर बघू आता आपण काळाराम मंदिराच्या इथं पोहोचलेलो आहोत. हे काळाराम मंदिराचं दृश्य आहे. इथं आहे काय हे बघू आपण. हेच ते मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये मी सगळ्यात पहिले काळाराम मंदिरामध्ये जाऊन येतो. हे बघा, बघू तर आता पहिले काळाराम मंदिरामध्ये जाऊन आता काळाराम मंदिरामध्ये चढतो. फार दिवसाची माझी इच्छा होती की काळाराम मंदिराला जायचं म्हणून. आणि हे बघा, मध्ये.
हे बघा, इथं दोन दोन्ही साईडला दोन मगरा मगरांचा फोटो असा बनवलेला आहे. आणि याच मंदिरामध्ये इथं होण्यासाठी एक यासाठी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य लोकांना या मंदिरामध्ये प्रवेश मिळावा प्रवेश प्रवेश मिळावा म्हणून सत्याग्रह केला होता. बघू तर आता सेल्फी फोटो काढण्यासाठी मनाई आहे असं यांनी लिहिलेलं आहे. आणि आता आपण काळाराम मंदिरामध्ये आलेलो आहोत.
जय श्रीराम, जय श्रीराम.
मांडले अजून आहे तिथं.
बाबा बंद करा मोबाईल तुमचा, मोबाईल बंद करा मोबाईल.
मोबाईल बंद करण्यास सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर चला तर मी आता काळाराम मंदिरबद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे. हे बघा, फार मोठ्या लाईन लागलेली आहे तिथं. आणि इथं सुद्धा हे बघा, आता आपण सर्वप्रथम तुम्हाला बाहेरून दाखवतो.
हा तर तो त्या टायमामधला रथ नसेल, परंतु हे त्यांनी आता दाखवलेलं आहे की तो रथ आहे, हा रथ आहे. मला एका वरतून दाखवत आहे सगळ्यात वर. हे बघा, एकदम झेंडे जो पाडताय. तर बघा, हेच ते काळाराम मंदिर आहे आणि तिथं तुम्हाला जे झेंड्याच्या खाली जो एकदम टॉप पॉईंट दिसत आहे तिथं तथागत भगवान गौतम बुद्धाची जी मूर्ती आहे हे तुम्हाला तिथून दिसू शकते एकदम वर झेंड्याच्या खाली. आणि माझा कॅमेरा झूम नसल्या कारणानं मला तिथे जास्त दिसून नाही राहिला, कारण कॅमेऱ्यामध्ये तो एकदम झेंड्याच्या खाली. आणि आज मोसमही ठीक नाही आहे, तरी मी तुम्हाला कोशिश करतो. जसे की आपण काळाराम मंदिराच्या दरवाजा आतमध्ये घुसताबरोबर डाव्या साईडला जर बाहेरून आपण या मंदिराचा पसारा बघितला तर वरती एक तथागत गौतम बुद्धाची मूर्ती आपल्याला दिसत आहे.
ये अरे माऊली, काय काय गाडी
तिथं असं शूटिंग काढण्यासाठी मना केलेली आहे, परंतु कोणी येत नाही. वरच्या साईडला पुन्हा इथं बॅक साईडला पुन्हा बॅक साईडला बघा, तिथे एक तुम्हाला एकदम वर टॉपवर पुन्हा कळसाच्या खालीच एक तथागत गौतम बुद्धाची मूर्ती इथून दिसत आहे. हे बघा, हे बघा, इथं दोन हत्ती आहेत, तर छोटे हत्ती आहे. आणि इथून त्या कुंडामधलं जर काही पाणी वगैरे असलं तर ते इकडल्या साईडने येत आहे. चला तर मी हे तुम्हाला इथं आपल्याला लाईव्ह दाखवतो. ठीक आहे, इथे तुम्हाला पुढे दिसत असेल. म्हणजे मी बी थोडा विचार केला होता की चला आज काळाराम मंदिराचं दर्शन आपल्याला दाखवावे. आणि हे बघा, याच्या चारी साईडनं, या मंदिराच्या चारी साईडनं वरच्या गाभाऱ्यावर हे बघा, इथं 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 तुम्हाला चारी साईडनं एकदम टॉपवर बघा तर तुम्हाला तथागत गौतम बुद्धाची मूर्ती दिसत आहे. आता इकडं समोरून बघतो दिसतो का नाही तर इथं सर्व मध्ये बंद करू बारा. तर ठीक आहे, मी आता थोडं हे करतो, आता इथं बंद करतो. ओके.
हे सगळं नंतर यांनी बांधलेलं आहे, परंतु हे मेन आहे. तर चला तर मी आपल्याला दुसऱ्या एक व्हिडिओमध्ये करतो. ओके.